चला लवकर फास्ट. चला नेक्स्ट लेक्चर आपलं स्टार्ट झालेलं आहे. सर्वांना लिंक सेंड करा, ओके, आणि सर्वांना लेक्चरला यायला सांगा. चला लवकर लवकर फास्ट. तर बघा, Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला पुढचं लेक्चर म्हणजे सेहेचाळीस नंबरचं लेक्चर आपल्याला मिळालेलं आहे. हे लेक्चर मित्रांनो तुम्हाला बऱ्याचशा एक्झामसाठी जसे की आदिवासी exam, M I D C, Mahapareshan, M S C B सर्वच एक्झामसाठी तुम्हाला हे लेक्चर खूप कामाचं आणि उपयुक्त असं ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की R R B group डीसाठी जरी हे लेक्चर असलं तरी ही मोफत सिरीज आहे. विषय तुमचा सामान्य ज्ञान म्हणजे जी एस जी के हे सर्व तुम्हाला सरळ सेवेसाठी कामात पडणार आहे. भाग सेहेचाळीसवा घेतोय आपण. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चरच्या माध्यमातून करतो आहोत. ठीक आहे, चला आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्या समोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी आपला नियम, आपला रूल आहे की व्हिडिओवर चॅनलवर आल्या आल्या, लेक्चरवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करणे. त्यानंतर चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करणे. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी अशा घंटीवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून मला समजेल कोण कोण मुलं आजच्या लेक्चरला आलेले आहेत. पहिला प्रश्न चालू करतोय. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. ओके, प्रश्न क्रमांक एक तुमच्या समोर आहे. चिपको आंदोलनासंदर्भातील चिपको आंदोलनासंदर्भातील अयोग्य पर्याय तुम्हाला निवडायचे. अयोग्य म्हणजे चुकीचा, म्हणजे तुम्हाला एक याच्यामध्ये समजेल एक याच्यामध्ये समजेल की यापैकी तीन पर्याय हे बरोबर आहे आणि एक पर्याय हा चुकलेला आहे. तो चुकलेला पर्यायच तुम्हाला शोधून काढायचा आहे. आता चिपको आंदोलन सर्वांना माहिती आहे, हे कशाबद्दल आहे, तर हे झाडांबद्दल होतं, हे जंगलांबद्दल होतं. त्यामुळे पहिला पर्याय बघूयात आपण. त्यामुळे सरकारला वन उपजांच्या वापराबद्दलच्या त्यांच्या प्राधान्याचा फेरविचार करण्यास भाग पाडले. हे बरोबर उत्तर आहे, आपल्याला चुकीचं शोधायचं आहे. त्यामुळे संवर वनसंवर्धनासाठीच्या प्रयत्नात समाजा समाजाचा सहभाग जोडला गेला, निश्चित झाला, हे सुद्धा बरोबर आहे. वृक्ष वाचवण्यासाठी झालेले ते हिंसक आंदोलन होते, हे आंदोलन हिंसक नव्हतं, त्यामुळे हा पर्याय चुकीचा येईल. जमिनीची गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी जंगलाची गरज असल्याचे लोकांना पटले, हे सुद्धा बरोबर आहे. तुम्हाला विचारलं आहे अयोग्य म्हणजे चुकीचा, ऑप्शन क्रमांक तीन हे एकच चुकीचं दिसते, त्यामुळे हे तुमचं उत्तर असणार आहे. हे तुमचं उत्तर असणार आहे. चिपको आंदोलन हे हिंसक नव्हतं, हे अहिंसक आंदोलन होतं. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणती किंवा कोणत्या रेषा गोलीय आरशाला लंब म्हणून कार्य करते किंवा कार्य करतात?
तीन ऑप्शन दिलेत तुम्हाला. तीनपैकी कुठल्या अशा रेषा आहे की ज्या गोलीय आरशाला लंब म्हणून काम करत असतात, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, ध्रुव आणि वक्रता केंद्राला जोडणारी रेषा यस ही बरोबर आहे. वक्रता केंद्र आणि आपतन बिंदूला जोडणारी रेषा हे सुद्धा बरोबर आहे. नाभी आणि आपतन बिंदूला जोडणारी रेषा हे चुकतंय, त्यामुळे एक आणि दोन ज्यामध्ये असेल ते तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार, एक आणि दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणते वनस्पतींमधील संच कार्बोहायड्रेट आहे? खालीलपैकी कोणते वनस्पतींमधील संचय कार्बोहायड्रेट आहे, म्हणजे साठवून ठेवणारं कार्बोहायड्रेट कुठलं? तर सुक्रोज वनस्पतीमधील, ग्लायकोजेन, ग्लुकोज, स्टार्च. आता वनस्पतीमधलं कार्बोहायड्रेट यापैकी कुठलं आहे हे तुम्हाला इथं निवडायचं आहे. चारही कार्बोहायड्रेट आहे, परंतु तुम्हाला शब्द टाकलाय वनस्पती, वनस्पतीमधील यापैकी कुठला आहे, तर यामधील पिष्ट म्हणजे स्टार्च हे वनस्पतीमधील आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक चार, गोलीय आरशाने गोलीय आरशाने केलेले विशालन निगेटिव्ह म्हणजे वजा झिरो पॉईंट पाच असेल तर आरशाने बनवलेली प्रतिमा कशी असेल? ऑप्शन क्रमांक एक, आभासी सरळ आणि परिवर्धित. ऑप्शन क्रमांक दोन, वास्तव उलटी आणि परिवर्धित. ऑप्शन क्रमांक तीन, आभासी सरळ आणि क्षीण. ऑप्शन क्रमांक चार, वास्तव उलटी आणि क्षीण. यापैकी एक उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर झिरो पॉईंट पाच म्हणजे वजा अर्धा असेल, वजा अर्धा जर असेल, ओके, विशालयन जर वजा अर्धा असेल तर ऑप्शन क्रमांक चार तुमचं उत्तर येणार आहे, वास्तव उलटी आणि क्षीण. ओके, प्रश्न क्रमांक पाच, काही वनस्पती त्यांच्या मुळांद्वारे स्वतःचे नवे रोप तयार करून रिकामी जागा हे अशा वनस्पतीचे एक उदाहरण शकतात किंवा आहे. कुठलं उदाहरण? तर आले, निवडुंग, रताळे, ब्रायोफायलम. ओके, ज्या वनस्पती त्यांच्या मुळाद्वारे स्वतःचे नवे रोप तयार करतात म्हणजे काय, समजा जर ही वनस्पती आहे, ओके, आणि या वनस्पतीच्या खालच्या ज्या ह्या मुळा आहे या मुळा थ्रू जर एखादी नवीन रोप तयार करत असेल, नवीन रोप कशापासून? मुळांपासून, ओके, मुळापासून, तर त्या वनस्पतीला आपण काय म्हणतो किंवा ती कुठली वनस्पती आहे? म्हणजे अद्रक, अद्रकाच्या मुळापासून रोप तयार होते का? ओके, त्यानंतर निवडुंग याच्या मुळापासून रोप तयार होते का? त्यानंतर रताळे, रताळे तुम्हाला माहिती असेल हे मूळच आहेत जे की आपण खातो, ज्याला आपण कंदमुळे सुद्धा म्हणतो, त्यामुळे हे त्याचं उत्तर येणार आहे रताळे, ज्याच्या मुळापासून नवीन वनस्पती तयार होते. ऑप्शन क्रमांक सहा, दिलेल्या परिपथात तीन ओहम रेझिस्टन्स तुम्हाला दिलाय, विद्युत प्रवाह इतका आहे. बघा पाच व्होल्टेज हा तुम्हाला व्होल्ट दिला आहे, तीन ओहम हे आर वन दिलं, चार ओहम हे आर टू दिलं, तर तुम्हाला काय काढायचं आहे? आय काढायचा आहे, म्हणजे करंट काढायचा आहे, तो सुद्धा अँपियरमध्ये. तर याचं उत्तर तुमचं यायला पाहिजे पाच भागेला सात अँपियर, पाच भागेला सात अँपियर. चला गणेश लावंड, स्वागत आहे तुमचं. सातवा प्रश्न घेण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा railway bharti बोर्ड आपण हे नवीन पुस्तक तयार केलेलं आहे. आर आर बी ग्रुप डीसाठी हे जबरदस्त पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रति प्रश्नपत्रिका मराठीमधून तुम्हाला या पुस्तकात मिळणार आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका ते देतोच आहे, परंतु त्यासोबत तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हे स्पष्टीकरणासहित मिळतंय. पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे, लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरी ऑनलाईन मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून व्हॉट्सअपला हे पुस्तक बोलवू शकता. आणि लगेच तुम्हाला एका सेकंदात जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर बघा हा बाण मी इथं काढतोय, या बाणाच्या खाली इथं ऑनलाईन प्रोडक्ट असं हे नाव आहे. या प्रोडक्टवरती क्लिक करून डायरेक्ट तुम्हाला या पुस्तकावरती जाता येईल आणि फ्लिपकार्टवरून फ्लिपकार्टवरून ऑनलाईन तुम्हाला या पुस्तकाची ऑर्डर टाकता येईल. त्यामुळे लगेच जा आणि पुस्तकाची ऑर्डर टाकून द्या. चला प्रश्न क्रमांक सात, हा प्रश्न घेण्याआधी पुन्हा एकदा विनंती करतो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ग्रह चमकत नाहीत. आता तुम्हाला माहिती आहे आकाशामध्ये खूप खूप ग्रह आहे. जर तुम्हाला पहिला प्रश्न विचारला की आपल्या सूर्यमालेचा सर्वात मोठा ग्रह कुठला, तर तुम्ही त्याचं उत्तर काय देणार आहे की सूर्य देणार आहात. तुम्हाला दुसरा प्रश्न जर विचारला की आपल्या सौर मालिकेमध्ये असा कुठला ग्रह आहे की त्याला सर्वात जास्त चंद्र आहेत. चंद्र म्हणजे काय, समजा पृथ्वी आहे, पृथ्वीच्या भोवती फिरणारा ग्रह त्याला आपण चंद्र असे म्हणतो. तर गुरु असा ग्रह आहे की त्याला जवळपास चौऱ्याहत्तर चंद्र होते किंवा आहेत. आणि त्यानंतर शनी हा होता की ज्याला परंतु सॉरी गुरुला एकशे अठ्ठावीस होते आणि शनीला चौऱ्याहत्तर होते. परंतु आत्ताच काल परवा एक शोध लागला की शनीला दोनशे चौऱ्याहत्तर चंद्र झालेत. ठीक आहे, सांगायचं ही माहिती लक्षात ठेवून घ्या. आणि प्रश्न तुम्हाला विचारलाय ग्रह चमकतच का नाहीत, याचं कारण सांगा. तर बघा याचं कारण अगदी सोपं आहे. ते प्रकाशाचा विस्तारित स्रोत म्हणून काम करतात, ऑप्शन क्रमांक एक. ते अधिक प्रकाश विखुरतात, ऑप्शन क्रमांक दोन. ते प्रकाशाचे बिंदुरूप स्रोत म्हणून काम करतात, ऑप्शन क्रमांक तीन. ते कमी प्रकाश विखुरतात, ऑप्शन क्रमांक चार. तर बघा ग्रह चमकत का नाहीत, ग्रह कधीच चमकत नसतात. तुम्हाला चंद्र जो दिसतोय तो चंद्राचा प्रकाश नसतोच मुळात, तो सूर्याचा प्रकाश असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असणार आहे. ते प्रकाशाचे विस्तारित स्रोत म्हणून काम करतात, ते सोर्स म्हणून काम करतात प्रकाशाचे. ठीक आहे, त्यामुळे ते स्वतः चमकत नाहीत.
प्रश्न क्रमांक आठ, कोणते राज्य ए व्ही जी सी यालाच आपण ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट आणि गेमिंग कॉमिक्स हा लॉंग फॉर्म आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला याचा लॉंग फॉर्म सुद्धा एक्झाममध्ये विचारतात. सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कुठले? तर तुम्हाला हा पहिला ए व्ही जी सी चालू करणारं पहिलं राज्य हा तुम्हाला प्रश्न विचारला इथे. परंतु पुढे चालून ए व्ही जी सीमधील जीचा अर्थ काय म्हणजे गेमिंग हे सुद्धा विचारू शकतात. सांगा बरं पहिलं राज्य कुठलं आहे? तर पहिलं राज्य आहे कर्नाटक. ए व्ही जी सी सुरू करणारं पहिलं राज्य आहे तुमचं कर्नाटक. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ई पंचायतीच्या कोणत्या वैशिष्ट्यांशी संबंधित आहे? तुम्हाला माहिती असेल दोनशे त्रेचाळीस सांगितलंय, याच्यामध्ये जी पर्यंत आहे बरं का, A B C D E F G H I J K L पर्यंत आहेत I think. तुम्हाला ईचं विचारलंय, हे कशाशी निगडीत आहे? बघा सरळ सोपं एकदम समजावून सांगतो तुम्हाला. ई म्हणजे काय? ई म्हणजे काय? तर बघा ई ऊन लक्षात ठेवायचं. ई आहे तुमचा इलेक्शन, ई आहे तुमचा इलेक्शन. आता इलेक्शन ऑप्शन तुम्ही निवडून घ्या. पंचायतीचे गठन, पंचायतीची संरचना, पंचायतीचे आरक्षण, पंचायतीचा कार्यकाळ. पंचायतीचा कार्यकाळ तुमचा ऑप्शन क्रमांक चार, पंचायतीचा कार्यकाळ, इलेक्टिव्ह पिरियड किंवा इलेक्शन पिरियड तुम्ही याला म्हणू शकता. ठीक आहे, असं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. प्रश्न क्रमांक दहा, खाली दिलेल्या भारतातल्या चर्च आणि त्यांचे ठिकाण या जोडीपैकी कोणती जोडी चुकीची जुळवलेली आहे? भारतामधील चर्च दिले आणि त्यांचे ठिकाण दिले. तुम्हाला बऱ्यापैकी चर्च माहिती असेल की गोव्यामधील चर्च कुठलं काय, तर तुम्हाला इथं चुकीची जोडी म्हणजे तुमचे इथं परत तीन बरोबर येतील आणि एक चुकणार आहे. तर बरोबर बरोबर वाले आपण बघूयात. ओके, बरोबर बरोबर. तर बघा बेसिलिका ऑफ बॉम जीजस हे गोवा हे बरोबर आहे. सेंट पॉल कॅथेड्रल कोलकाता हे सुद्धा बरोबर आहे. सांताक्रूज बॅसिलिका कोची हे सुद्धा बरोबर आहे. मग चुकलेला आहे ऑप्शन क्रमांक एक, Saint John's in the Wilderness church पॉंडिचेरीचं नाही आहे, हे चुकलेलं आहे तुमचं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक तुमचं इथं येईल उत्तर. प्रश्न क्रमांक बारा, तापन उपकरणाचे तापन घटक बनविण्यासाठी निवडल्या जाणाऱ्या पदार्थात कोणता किंवा कोणते गुणधर्म असावेत? कोणते गुणधर्म असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा इथं दोनच गुणधर्म असा असायला पाहिजे, उच्च द्रावणांक आणि उच्च रोधिकता. उच्च द्रावणांक आणि उच्च रोधिकता, कमी रोध नसायलाच पाहिजे. त्यामुळे याचे उत्तर तुमचं हे दोनच येतील. दोन कशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार, केवळ वन अँड टू, राईट, हे तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला? कुठल्या वर्षी? प्रजासत्ताक दिन वेगळा आणि स्वतंत्र इंडिपेंडन्स डे आणि रिपब्लिक डे वेगळा. ओके, रिपब्लिक <coughs> डे आणि इंडिपेंडन्स डे याला आपण प्रजासत्ताक म्हणतो. प्रजा सॉरी प्रजासत्ताक आपण कशाला म्हणतो? इन रिपब्लिक डेला. ओके, प्रजासत्ताक दिन, ठीक आहे. आणि इंडिपेंडन्स डेला काय म्हणतो आपण? स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन. हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, कारण मोठे मोठे माणसं सुद्धा याच्यामध्ये कन्फ्युजन करतात. जे खूप मोठे झाले, खूप पीएच डी केली असे माणसं सुद्धा याच्यामध्ये कन्फ्युजन करतात. रिपब्लिक डे म्हणजे प्रजासत्ताक आणि इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्य. तर तुम्हाला प्रजासत्ताक दिन कुठल्या वर्षापासून सुरू करण्यात आला किंवा आपण साजरा केला जातो हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर बघा, प्रजासत्ताक दिन हा एकोणीसशे पन्नास पासून आपण साजरा करतो, परंतु इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वतंत्र जो दिन आहे तो आपण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून साजरा करतो. कारण सांगा मला, एकोणीसशे पन्नास पासून आपण रिपब्लिक डे साजरा का करतो, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून का करत नाही? तर बघा, जे संविधान आहे मित्रांनो, हे संविधान एकोणीसशे एकोणपन्नास पासून लागू झालं, जनतेने स्वीकृत केलं, त्यामुळे एकोणीसशे एकोणपन्नास याला आपण प्रजासत्ताक असे म्हणतो आणि स्वातंत्र्य भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं म्हणून त्याला आपण इंडिपेंडन्स डे असे म्हणत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारत सरकार आणि सुझुकी मोटर कॉर्पोरेशन यांच्या दरम्यान मारुती एट हंड्रेड कार भारतातच प्रथम आली? ओके, तुम्हाला माहिती असेल भारत सरकार आणि सुझुकी मोटर कॉर्पोरेशन यांच्या दरम्यान एक करार झाला आणि त्यानुसार मारुती एट हंड्रेड कार प्रथमच भारतात आली. भारतात प्रथमच आली. हे वर्ष तुम्हाला विचारलंय, कुठलं वर्ष असेल तर एकोणीसशे ब्याऐंशी या साली हा करार झाला आणि भारतामध्ये प्रथमच मारुती एट हंड्रेड आली आणि खूप उच्चांकीने ती विक्री केल्या गेली भारतामध्ये. खालीलपैकी कोणती रासायनिक अभिक्रिया क्लोराईड किंवा अल्कली, क्लोर म्हणजे क्लोराईड किंवा अल्कली प्रक्रिया दर्शवते? यापैकी तुम्हाला ती अभिक्रिया म्हणजे केमिकल रिॲक्शन अशी निवडायची आहे. केमिकल रिॲक्शन अशी निवडायची आहे की ज्याच्यामध्ये क्लोराईड म्हणजे सी एल सुद्धा असायला पाहिजे आणि अल्कलीन ए एल सुद्धा असायला पाहिजे. तर कुठली अशी दाखवते तुम्हाला की ज्याच्यामध्ये क्लोराईड अल्कली ही अभिक्रिया तुमची दिसते? तर ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन, दोन N A C L aqua म्हणजे water plus two H two O one two N A O H aqua म्हणजे water C L two G plus H two हे तुमचं उत्तर असायला तिथं पाहिजेत. प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा आजच्या सिरीजचा, बघा, चुंबकीय क्षेत्राच्या आत ठेवलेल्या चुंबकीय क्षेत्राच्या आत ठेवलेल्या विद्युत प्रवाह वाहणाऱ्या विद्युत प्रवाह वाहणाऱ्या वाहकावरील बल वाहकावरील बल निर्धारित करण्यासाठी निर्धारित करण्यासाठी खालीलपैकी कोणता नियम वापरला जातो? एक चुंबक आहे, या चुंबकाच्या आत ठेवलेला जो विद्युत प्रवाह वाहणाऱ्या वाहकावरील जे बल आहे ते निर्धारित करण्यासाठी कोणता नियम वापरला जातो? तुम्हाला इथं रूल विचारलेला आहे. <coughs> ओके, तर बघा, फ्लेनी फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम हा इथं वापरला जातो. फ्लेमिंगचा लेफ्ट थंब असं लक्षात ठेवलं तरीही चालेल. ठीक आहे, त्यामुळे उत्तर याचं क्रमांक एक हे असणार आहे. <coughs> तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. जर तुम्ही खरंच R R B group D साठी तयारी करत असाल ना मित्रांनो, तर जबरदस्त पुस्तक आहे. या पुस्तकाची लिंक मी इथं या चौकोनामध्ये दिलेली आहे. त्याला प्रोडक्ट असे म्हणतात. प्रोडक्टवरती क्लिक करायचं किंवा तिथं असा ऑप्शन असेल याच्यावरती क्लिक करायचं, तुम्हाला direct R R B group डीसाठी प्रश्नपत्रिका स-, संच भेटणार आहे. हा एकशे वीस प्रश्नपत्रिका आहे विथ एक्सप्लेनेशन आहे. जबरदस्त असं पुस्तक आहे. हे पुस्तक सर्वांनी लिंकवर जाऊन परचेस करून टाका. sachin kurund सर यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देऊयात. नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून सुद्धा तुम्ही वेगवेगळे पुस्तकं मागवू शकता. ठीक आहे, चला तर आजचं लेक्चर इथंच थांबवतो. भेटूयात उद्या पुन्हा रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.